नमस्कार, मी गणेश सरकलवाड, कृषी विभागामध्ये आहे, कृषी पर्यवेक्षक. मी सतत या ठिकाणी येत असतो, गेल्या 3-4 वर्षापासून नेहमी येत असतो. या विरंगुळ्यामध्ये इथं आपण आजूबाजूला बघितलं असेल, ही जी बाग आहे ही बाग अशी निवांत वाटते. या ठिकाणी आल्यानंतर सगळं निवांत वाटतं आणि या ठिकाणी मस्त रिलॅक्स वाटतं. फॅमिलीसोबत आम्ही येत असतो नेहमी. या ठिकाणी फॅमिलीसोबत येत असताना बच्चे आपले इथं मस्तपैकी ॲडव्हेंचर टूर करतात, इथं सगळ्या गोष्टी करतात आणि या ठिकाणी येऊन आम्हाला एक शहराच्या जवळ एकदम निसर्गरम्य असं वाटतं. कुठं बाहेर टूर करण्यापेक्षा इथे येऊन आपण एक दिवस जर घालवला तर एक सुंदर दिवस इथं जातो. या ठिकाणचे जे लोक आहेत, यातले जे सर्व्हिस आहे, इथलं वातावरण आहे फारच सुंदर आणि खूपच छान आहे. या ठिकाणी तुम्हाला येऊन चिकूच्या बागेमध्ये व्हेज nonveg, तसेच आता सध्या जे आंब्याचे दिवस चालू असल्यामुळे आमरसाचा सुद्धा अनुभव या ठिकाणी घेता येईल. इथे निवांतपैकी जेवण आपल्याला दिवस घालवता येईल. फॅमिलीसोबत आपण जेव्हा इथे येतो तर या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर ॲडव्हेंचर आहेत आणि जी शेतीशी जी निगडीत नाळ आहे ती या ठिकाणी पूर्ण होते, असं मला असं वाटतं या ठिकाणी येऊन. आणि आपणही सर्वांनी या ठिकाणी यावे आणि याचा लाभ घ्यावा असं मला वाटतं.